पुढील आमदार कोण व्हावं असं वाटतंय?
राजू खरे.
का हो?
त्यांची कामं आहेत ना. काय केलं हो? उत्तर द्यावा फक्त, मग मत मत मागा त्यांनी यावं. इथं केलं तर इथं काय केलं? फक्त मताने गोड बोलायचं आणि मत मागायचं, पुन्हा 5 वर्ष बोलायचं. याच नाही इकडं फोन उचलला नाही, काय नाही.
थांबा, ते एक डोंगर त्या कोकणामध्ये दरड कोसळून सनी गावच्या गाव गेलं. हो, ही व्हेलेंटी गाडी घेऊन गेले आणि त्याच्या आधी एकनाथ शिंदे तिथं जाऊन सनी स्वतः पायी वर चालत गेले. कोण चांगलं आहे मला सांगा उगं. जनतेत मिसळणारा पाहिजे का व्हॅलेंटिटी घेऊन सनी तुम्हाला तिकडे बघायला पाहिजे? अरे काय
जनतेच्या अडचणी सोडवणारा पाहिजे.
सोडवणारा पाहिजे, बाकीचं काय मला घेणं देणं. गेलं का नाही तिथवरती डोंगर चढत चिखल तुडवत? सांगा मला कुठे गेलं, कुठे गेलं सांगा ते.
खरं तर एकनाथ शिंदे हे ग्राउंड लेवलला काम करते.
काम कर.
2 महिन्यावर आमदारकीची निवडणूक आहे ते.
बर.
कुठला उमेदवार योग्य वगैरे वाटतोय?
शरद पवार जाऊ. तुतारी, तुतारी.
तुतारी.
हा.
बर बर बर.
तुतारी.
बाकी उमेदवाराकडे बघत नाही तुम्ही?
हे भाजपकडे बघायचं नाही अजिबात.
का नको?
हा हा, काय नको, काय नको.
आता मिरची किती रुपये पाव किलो आहे?
20 रुपये पाव किलो आहे.
बघा, काँग्रेसच्या टायमाला 10 रुपये पाव किलो होतं.
बर, आता भाजपला 20 आहे होय.
हा. हा.
बरं, कल्याण करायला नाही परदेशातनं कांदा आणि टमाटे मागवून.
हा, म्हणजे पटत नाही म्हणा तुमचं.
हा हा, टमाट्याला थोडा भाव वाढला की शेतकऱ्याला खाऊ द्यायचं नाही, लगेच बाहेरनं मागवायचं.
हा.
कांदा टमाटो लगेच बाहेरनं मागवायचा.
पक्षी फोडाफोडी पटलंय का तुम्हाला?
हे अजिबात नाही. देवेंद्र फडणवीस आहे, काय उपयोग नाही त्याचा.
फडणवीसचं काम काय वाटत नाही?
हा, महाराष्ट्राला आग लावायची.
बर.
हा, फडणवीसचं काम माहीत आहे समजायलाच, बरोबर आहे का? नुसतं आग लावतंय, इकडे जा तिकडे जा.
मोहोळमध्ये तुतारी वाजेल वाटतं का?
हा, तो तरीच वाजणार.
तुतारीकडून कोण उभा राहावं वाटतंय?
बघू आता, अजून काही फिक्स झालेलं नाही.
नाही, पण कोण देईल ती आहे त्यांना.
हा.
काय बोला.
अमन पठाण.
कुठं राहता? इथंच?
हा, टाकळी सिकंदर.
बरं, कुठला कोण उमेदवार योग्य वाटते तुम्हाला?
आम्हाला यंदा आम्ही शिवसेना निवडून देणार.
बरं, कुठली शिवसेना?
आपलं हे उद्धव ठाकरे.
बरं, चिन्ह कुठलं आहे?
हा? मशाल.
धनुष्यबाण का मशाल?
मशाल.
मशाल.
हा.
त्यांचे उमेदवार म्हणून तालुक्यात कोण योग्य वाटतोय तुम्हाला?
ती का मला माहित नाही अजून.
पण तुम्ही पक्षाकडे बघणार?
पक्षाकडे बघणार.
होय.
राजू खरे माहित नाही मला.
माहित नाही?
नाही.
त्यांनी म्हणतात की त्यांनी होणार तुम्ही माने.
नाही, त्यांना माहित असेल राजू खरे, मला माहित नाही जास्त.
होय.
आपण.
एकच असं माणूस आहे राजू खरे म्हणजे.
बर.
गोरगरीब जनतेचे कामं करणारा माणूस आहे राजू खरे म्हणजे. तुमचं योगा शिक्षण असू द्या, दवाखाना असू द्या, काय बी असू द्या, रस्त्याचे काम असू द्या, पूर्ण रस्ते कामं ते करणार राजू खरे.
केलेत वाटतंय.
स्वतः खिशातनं पदर खर्च मोड करून राजू खरेने कामं केलेत, पाटकुलमी केले ते, सौंदर्य केले ते.
केले की म्हणजे त्यांना त्यांनी उभारलेत मग त्यांना रिस्पॉन्स भेटेल त्यांना.
होय के 100% भेटणार हो.
यशवंत तात्याने 2700 कोटी रुपये आणले.
काय कुठं आहे दावा घे, कुठं आहे ते?
हा, 2700 कोटीचा निधी.
तुम्ही रस्ते काम दावा घे, कुठं काम रस्ते दावा ना, कुठं काम घे दावा तुम्ही.
दावा तुम्ही का कुठं काम यशवंत माने कुठं काम केलं दावा तुम्ही.
निश्चितपणे 2700 कोटीची कामं दाखवा म्हणते.
बोला की. माने माने येणार, माने हो एक नंबर न काम त्यानं केलेली समजी मान्यानं मान्यानं कामं केलेली मग काय नाही, मग कुठं काम माहिती मी संतवाणी.
कुठचा आमदार यशवंत माने केले. तुम्हाला काय वाटतंय?
आमचं कसं आहे माहिती आहे, मी आहे कोळी समाजाचा.
बरं, असू दे की.
जर आमची 59,000 मतं आहे ती, जर आमच्या STचा जर दाखला दिला तर पूर्ण कोळी समाज आम्ही त्यांच्या मागे जाणार आहे.
हा.
जर नाही दिला तर आम्ही मतदानसुद्धा करणार नाही. अशी आमची म्हणजे आमची बैठक घेऊन आमचा निर्णय झाला आहे.
हा हा.
जर राजू खरे असू, माने असू, नाहीतर कोण जागीर कोण बी असू, तर जर आमचा जर प्रश्न मिटवला की बाबा तुमचा आम्ही दाखला देतो, आता एका भावाला मिळतो आणि एकाला मिळत नाही, मग जर त्यांनी जर आमचा प्रश्न मिटवला तर आम्ही ही करू, नाहीतर आम्ही पेपरला काल दिलेच बहिष्कार म्हणून मतदानावर.
संजय क्षीरसागर.
जर राजू खरे आम्ही भेट घेतली, ती म्हणले आम्ही तुमच्या गावात 5 दाखला आणून देतो. मग जर राजू खरेने जर आम्हाला जर दाखले दिले आणून तर आमचा 59,000 सगळा मतदार कोळी समाज ह्या मोहोळ आणि पंढरपूरचा तर त्याच्या मागे जाईल.
निश्चितपणे या ठिकाणी आपण बघू शकता की मोहोळ तालुक्यातील टाकळी या गावात होतो आणि एकंदरीत विविध गावातील जनता आपल्यासोबत होती आणि असं असताना लोकांनी त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया सांगितलेल्या आहेत, त्यांच्या भावना सांगितलेल्या आहेत किंवा सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन सांगितलेला आहे. महायुती आवडते का महाविकास आघाडी, महायुतीचे कोणती कामं चांगली वाटतात किंवा महाविकास आघाडी कुठे चुकते हे लोकांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या अनुभवातून सांगितलेले आहेत. बरं, या ठिकाणी आजोबा आहेत, शेवटची प्रतिक्रिया घेऊयात. आजोबा बोलतेत का बघूयात. नाव काय आजोबा? हा,
सुखदेव तुकाराम सोनटक्के, सिकंदर टाकळी.
बर, कुठला हो? बर बर बर. काय वाटतंय, 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आली ती, आमदारकीच्या निवडणूक आली ती.
हा हा,
बर, तालुक्याचा आमदार कोण, नाव माहित आहे का?
मला नाही माहीत नाही.
बर, तुम्ही गेल्या वेळेस कोणाला केलता का आठवतोय?
नसू दे. हा,
गेल्या वेळेस मतदान कोणाला केलता? हात. बर बर बर, चांगलं आहे. म्हणजे ह्यावेळेस तुमचे मुलगा किंवा कोणतरी तुमच्या घरातले करतील मतदान.
होय होय
तसं करत जाऊ नका, तुम्ही स्वतः करत जावा.
होय होय.
हिन्नू शिलाही मुजावर, टाकळी सिकंदर.
बर, कुठलं गाव? इथलंच आहो. बर बर.
हम्म.
काय 2 महिन्यावर आमदारकीची निवडणूक आली ते, कुठला पक्ष किंवा कुठला उमेदवार योग्य वाटतोय?
हम्म. आमचा प्रकाश आंबेडकर साहेब जे निर्णय घेईन ते आम्ही मान्य.
बरं, वंचित बहुजन आघाडीला भाजपाची बी टीम म्हटली जाते किंवा त्यांनी उभारल्यामुळे कुठेतरी भाजपाची सीट निवडून येते आणि काँग्रेसची पडते असं म्हटलं जाते.
हां.
काय गैरसमज तुम्हाला वाटत नाही तसं?
ती त्यांचा गैरसमज आहे. हं. नाही वाटत.
हा, आमदार उमेदवार म्हणून तुम्ही तालुक्याचा आहे, नागरिक म्हणून पदाधिकारी सोडा, नागरिक म्हणून कोण योग्य वाटतोय?
हम्म. नाही, मी वंचितचा आहे म्हणल्यावर मी वंचितच्या बाजूने निर्णय घेणार ना.
वंचितला जागा सुटत नाही किंवा उमेदवार नसला तर?
उमेदवार असतोच आणि उमेदवार कसा नसतो, उमेदवार कुठं ना कुठं मिळतच असतो.
बरं बरं बरं. इतरही नागरिक आहेत. नाव काय आपलं?
लक्ष्मण सोनटके.
बरं, कोण उमेदवार आपला आमदार केला योग्य असेल?
आमदारकीचा विचार करणार आता सगळे आले, आता ढोबळे आला, परत ते रमेश कदम आला, आता ते कोण आलं ते आता चालू होतं.
राजाभाऊ खरे का?
हां, खरे.
हा.
चांगलं ते. आम्हाला काय वाटतंय, शरदचंद्र पवार साहेबाचं कोणी देऊ उमेदवार राजाभाऊ खरेला, त्याला आहे मतही मिळेल आणि निवडून येईल.
हा. बर बर बर.
हां, राजाभाऊ खरे.
इतरही नागरिक आहेत या इतर. ओ थांबा, नाव काय आपलं?
शामराव गोविंद पांढरे.
बर बर बर. इथलं जाऊ का?
हा, पळोच.
पुढे जाऊ.
हा.
बर, काय दोन दोन महिन्यात आमदारकीची निवडणूक आहे, ती कुठला उमेदवार योग्य वगैरे वाटतोय?
तर काय मला नाव पण येणार नाही ते.
बर, मी सांगतो.
हा.
पवन कुमार गायकवाड आहेत, लक्ष्मण ढोबळे, सॉरी अभिजित ढोबळे, त्याचबरोबर राजाभाऊ खरे, यशवंत माने आहेत, संजय क्षीरसागर.
खरे साहेब.
नाव काय आपलं?
सोमनाथ वसेकर.
बर, काय आमदारकी निवडणूक लागली, कोण येईल वाटतंय?
कोण आता महाविकास आघाडी जरा जोर दिसते.
माहिती नाही?
नाही नाही.
बर.
लावू काय गाडी साईड?
ना ना, असू दे.
बर.
महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून तुतारीला सुटेल का जागा मशालीला?
तुतारीला.
बरं, तुतारीचा असेल. जरी मशालीला सुटते तर पण त्यांचा त्याच्याकडे वातावरण असेल.
हां, वातावरण तुतारीचं.
उमेदवार म्हणून कोणाकडे बघताय?
उमेदवार म्हणून आता काय तुतारीचं कोण असेल ते.
नाही, तुम्ही एक नागरिक म्हणून उमेदवार कोणाची तयारी वगैरे काय?
संजय अण्णाजी.
संजय अण्णा. पुढील आमदार कोण व्हावं असं वाटतंय?
राजू खरे.
का हो?
त्यांची कामं आहेत ना.
बर.
हां.
विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांचं काम कसं वाटतंय?
यशवंत मी चॅलेंज, मी गरीब शेतकरी आहे, पाटकुलमध्ये बोलतोय मी.
बर.
त्यांनी मला फक्त चॅलेंज द्यावं, एवढी कामं केली 2700 कोटीची चॅलेंज द्यावं त्यांनी.
कोटी.
हे राजू खरे साहेबांनी भरपूर कामे केलेत. यशवंत माने नाही, हे दलित समाज काय केलं हो? उत्तर द्यावं फक्त, मग मत मागा त्यांनी यावं इथं. तुमचं टाकले असू द्या, पेनूर, पाटकुल, खंडाळी, पापडी कुठे यावं. हां, त्यांनी यावं त्यांनी.
बर.
हां.
बरंच निधी आणून त्यांनी बी कामं केलीत की तात्याने.
अहो तुम्ही काय काम, कुठं कामे केले ते?
बर.
काम काय केले?
विकास केले वाटत नाही का?
विकास रस्ते केले तर काय केलं तर? रस्ते केले, अनगर केलं तर इथं काय केलंय?
बर.
फक्त मताने गोड बोलायचं आणि मत मागायचं, पुन्हा 5 वर्ष बोलायचं याच नाही. इकडं फोन उचलला नाही, काय नाही.
आपल्या मोहोळ मतदारसंघात आतापर्यंत राजन पाटील देखील तोच उमेदवार निवडून येत होता, यावेळी तुतारी
आता नाही, आता 110% आता राजू खरे येणार आहेत. आपण करला अनगर का नेलो तिकडे? तुम्ही कुरुल न्यायचं, कामतील न्यायचं, तिथं का नेलं अनगरला?
म्हणजे ह्याच्यामुळे त्यांना फटका बसेल वाटतंय.
110% फटका बसणार यशवंत माने, राजू पाटील, राजन पाटलाला बसणार फटका ह्याचा. हां, त्यांनी मत मागा येऊ नये. त्यांनी काय विकास कामं केली मला सांगा तुम्ही.
तुमच्या भागात कोणाची हवा आहे सध्या?
हां, आमच्या भागात राजू खरे साहेब, दुसरं कोण नाही.
बर बर.
नेत होते.
अरे शिंदे फिंदे सगळे फिरत होते लगाव काय करताय?
काम केले उद्धव ठाकरे, काम लय केले हे भारी.
थांबा, ते एक डोंगर त्या कोकणामध्ये दरड कोसळून सनी गावच्या गाव गेलं. हो, ही व्हेलेंटी गाडी घेऊन गेले आणि त्याच्या आधी एकनाथ शिंदे तिथं जाऊन सनी स्वतः पायी वर चालत गेले. कोण चांगलं आहे मला सांगा उगं. जनतेत मिसळणारा पाहिजे का व्हॅलेंटिटी घेऊन सनी तुम्हाला तिकडे बघायला पाहिजे? अरे काय
ग्राउंड लेवलला जनतेच्या अडचणी सोडवणारा पाहिजे.
सोडवणारा पाहिजे, बाकीचं काय मला घेणं देणं. गेलं का नाही तिथवरती डोंगर चढत चिखल तुडवत? सांगा मला कुठे गेलं, कुठे गेलं सांगा ते.
खर तर एकनाथ शिंदे हे ग्राउंड लेवलला काम करते.
काम कर. मग ह्यानं काय उपकार करायला लागला का आमच्यावर? ठाकरे काय उपकार करायला लागला का?
तुम्हाला वाटतंय का महायुतीनं ते हे मीडिया मॅनेज केलंय?
ए याला का तेवढं
हा, केलं की मेड केले, मेड केले की. अहो, बातम्या कुठे जात नाही त्यातल्या.
काय काय
आता किती मेले आता हे जाते आता ते पूजा खेडकर, तिची आई पूजा काय झालं, तिनं काहीतरी काय केलं, तेच बातम्यासारख्या आहेत त्या. तिथं दुसरं काय आहे का? किती मेली माणसं, काय केली काय आहे का? हा हा हा, काय झाली की हा हाय की मग हे काय तुमचे मेडिकल सगळे तुमचे तुमचे
मीडियाला मॅनेज केलं जात असं म्हणून पत्रकार विकला गेला असं तुम्हाला वाटतं का?
पत्रकार विकला गेला, एक नंबर विकला गेलाय.
हा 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 ऐकलं. हा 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 हाय की मग सारखं पूजा खेडकर काय बातमी जातो.
ह्या बघ काही तुम्हाला आता नाव घेणार नाही. 99% पत्रकार विकले गेलेले आहेत.
किती?
अहो,
99% पत्रकार हा विकले गेलेले आहेत.
आपले महाराज किती माणसं मेली, काय केले?
कोणाची बातमी आहे त्याची दाखवायची नाही तर मग काय करायचं? उगाच माईक घ्यायचा आणि तोंडापुढे धरायचा, तुमचं काय हो, ह्याचं काय हो, आणि भांडण लावून आपलं मोकळं व्हायचं.
आता तुम्ही मनोज मनोज जरांगे सोडला, आता ते पूजा खेडकर धरला.
खऱ्या बातम्या दाखवा ना तुम्ही, आतल्या बातम्या का दाखवत नाही पाठीमागच्या?
हा, मनोज जरांगे सोडला ते बी चांगला माणूस आहे बच्चा, ते सोडला. आता पूजा खेडकर धरले, आता बाकीचं कोणतरी धरते असं असं असते होय. हा हा आम्हाला.
काय नाही तुम्हाला गाडी.